चारशे तेवीस दुकानं, लाकडाच्या सर्व कोरीव कामाच्या सर्व मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहेत. हा हे बघा तांब्या आणि पेला,
ज्वारी नाचणी खाणं विसरून गेले ते लोक.
हा,
माझी मेहनत खूप असल्यामुळे मी कमी दरात देऊ.
गाईच्या शेणापासून बनवलेले धूप
कशी ही? पन्नासला आहे. पन्नास.
फोल्ड करून पण त्याने मस्त ठेवलेले आहे. लहान मुलीचा ड्रेस आहे हा, काही विदाउट प्रक्रिया. काय त्याची प्राइस काय? प्रकारचे कानातले लावलेले आहेत.
पाठीसाठी, मणक्यासाठी एक नंबर असते.
आम्ही दरवर्षी येतो.
अच्छा,
खजूरच्या पानांपासून.
हे बघून कोण बोलणार नाही की हाताने बनवलंय म्हणून.
बघा हे कसे
ती गोल गोल करून हे डिझाईन करतात.
हे
मसाला, मालवणी मसाला, तरी मसाला, मटन मसाला, कोल्हापुरी मसाला.
बार्बी बार्बी चालू आहे.
हनी आहे, जामून हनी आहे, तुलसी हनी आहे, अजवाइन हनी आहे, फॉरेस्ट हनी.
अच्छा, दिव्यांचा पण मसाला. दिव्यांचं कसं बास्केट मस्त आहे इकडे नवीन नवीन डिझाईनचे. नेक्की पट्टम आपल्या स्टीलच्या बादल्या आहेत.
खूप मोठा आणि सगळ्या प्रकारचं सगळं इथे मिळतं. एकदा भेट द्यायला नक्कीच.
हा नक्की. हे बघा आता आपण एम एम आर डी ग्राउंडवरती पोहोचलेलो आहे, ज्या ठिकाणी महालक्ष्मी सरसचं exhibition भरलं आहे आणि हा त्याचा मेन एंट्रन्स आहे. आणि दादा रिक्षा बांद्रा स्टेशनवरनं किती रुपये घेते
पचास तक आएगा।
आणि कुर्ला स्टेशनवरनं?
वो भी वही सेम आएगा सर, साठ साठ आ सकता है।
ओके ठीक आहे, thank you. चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारं जे दोन हजार चोवीसचं वर्ष आहे ते तुम्हा सर्वांचं आरोग्यदायी, सुखसमाधानाचे आणि भरभराटीचे जावो. आता आपण आलो आहोत बँड्रामध्ये, बांद्रा बी के सीमध्ये एम एम आर डी एच्या ग्राउंडवरती, ज्या ठिकाणी mahalaxmi saras या नावाचे exhibition भरलेलं आहे, ज्या ठिकाणी महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यामधून जे उद्योगधंदे असतात म्हणजे वस्तू, कला, फूड वगैरे सर्व ते या ठिकाणी आलेलं आहे. ते एम एम आर डीच्या ग्राउंडवरती बी के सी जवळ, जे बांद्रा ईस्टला आल्यावर तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. हे जे exhibition आहे ते सव्वीस डिसेंबरला सुरू झालं आहे आणि ते सात जानेवारीपर्यंत असणार आहे, सकाळी दहा ते संध्याकाळी म्हणजे रात्री दहा वाजेपर्यंत.
सात जानेवारी.
ऐकून आहे की हे खूप मोठं आहे, पण जेवढं जमेल तेवढं कव्हर करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा इथून आपण आतमध्ये आलो कारण की आपल्याला बाईक पार्किंग करायची आहे. बाईक आपण पार्क इथे केलेली आहे. बाईक पार्किंगच्या इथे फक्त वीस रुपये आहेत. इथे सर्व टॉयलेटची वगैरे व्यवस्था आहे म्हणजे जेंट्स लेडीजसाठी. एंट्रन्स आहे महालक्ष्मी सरसचा दोन हजार तेवीस चोवीस दोन्ही दाखवले, कारण डिसेंबर आणि जान दोघांमध्ये हे कव्हर होते. इथे आतमध्ये आल्यावरती इथे बघा, हे इथे एंट्री पॉईंट आहे. इथे सर्व चेकिंग वगैरे करून आतमध्ये सोडलं जाते. इथे आतमध्ये पाणी, कचरापेटी सगळ्याची व्यवस्था आहे. हा एवढं मोठं आहे ना की कुठून चालू करायचं आणि काय चालू करायचं आम्हाला प्रश्न आला. सर्वात पहिलं बघा इथे सर्व लाकडाच्या सर्व कोरीव कामाच्या सर्व मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहेत. छोट्या छोट्या एकदम कोरीव काम आहे बघा, देवदेवतांचे आहेत, मस्त वाटतात. आणि ओके, हे आंध्रावरून आलेले आहेत आणि सब हात से बनाए हुए आहे ना.
आंध्रा. सब कुछ हाथ का काम.
ओके, ह्याची प्राइस काय असेल?
पंद्रह हजार का जोड़ी.
पंधरा हजार रुपये जोडी.
जोड़ी.
ओके, लाकडाच आहे का पूर्ण?
लकड़ा के.
ओके, लाकडाची आहे बघा, दोन बैलाचे इथे मुख आहेत, पंधरा हजार रुपये जोडी. पण आपण बघू शकतो एकदम सुंदर असं काम केलेलं आहे. गणपती आहे, तिरुपती बालाजी आहे इथे, हे राधेकृष्ण आहे वाटते ना.
मस्त, पण कोरीव काम भारी केलं. याच्या बाजूला इथे ना मातीच्या भांडी आहेत. नमस्कार ताई, कोल्हापूरचे तुम्ही? कोल्हापूरचे. अच्छा, हे कसं काय सर्व?
ही मातीच्या वस्तू मातीपासून बनवलेलं आहे.
ओके.
त्याच्यामध्ये कुठलंही मिक्सिंग नाही, ओरिजिनल माती आहे.
अच्छा, हां,
घंटा आहे, हे अगरबत्तीचं आहे, हे हळदी कुंकवाचं आहे, हे गणपतीचे वेगवेगळे वाद्य आहेत,
ओके. हां, प्रत्येक याच्यामध्ये मी बनवलेलं आहे.
प्रत्येकाचे वेगळे वेगळे आहेत.
ह्याची साधारण प्राईस काय?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हां,
हां, मस्त. आणि हे असं शोपीससाठी वगैरे काय?
हे शोपीस आहे, सगळे हँडमेड आहे.
ओके, भांडी म्हणजे.
हे ऐंशी रुपयाला आहे कुठलेही पर पीस.
ओके, ऐंशी रुपयाची. शायनिंग पण म्हणा,
हा तांब्या भांड
हे ब्लॅक वाले पण छान.
शायनिंग पण छान वाटते.
हे तीनशे रुपये तांब्या भांड, पाणी थंड राहतं.
हां, हे बघा, तांब्या आणि पेला तीनशे रुपये.
पाणी गार होतं का? गार होतं. हे पाणी प्यायला देऊ काय? जार मध्ये आम्ही भरून ठेवले. आता ओतले जरा थांबा, गार.
हां, आहेत सोलापूरवरनं आलेले आहेत. काय काय तुमच्याकडे खाद्य आहे?
ज्वारीचे लाडू, नाचणीचे लाडू, ज्वारीचे बिस्किट, नाचणीचे बिस्किट आणि ज्वारीची चकली.
ओके, सर्व म्हणजे पौष्टिक आहे तुमच्याकडे.
पौष्टिक मिलेटचे
मिलेटचे पदार्थ.
हां, कारण की आजच्या सगळ्या बिझी लाईफमध्ये सगळी पौष्टिक गोष्टी जास्त गरज आहे.
ज्वारी नाचणी खाणं विसरून गेले ते लोक.
हा,
त्याची प्राईस काय तरी पण?
ज्वारीच्या लाडूची दोनशे रुपयाला अडीचशे ग्रॅम, नाचणीच्या लाडूची दोनशेला अडीचशे ग्रॅम, अं, ज्वारीचे बिस्किट एकशे वीसला अडीचशे ग्रॅम, नाचणीचे बिस्किट एकशे वीसला अडीचशे ग्रॅम आणि ज्वारीची चकली एकशे ऐंशीला अडीचशे ग्रॅम.
ओके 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 ओके, म्हणजे सर्व तुमच्याकडे ज्वारीचे सगळे पदार्थ मिळतात,
ज्वारी ना ज्वारी नाचणी.
आणि लाडू स्पेशली लाडू दोन्ही पण ना तुपामध्ये बनवलेले आहेत, त्यामुळं हा टेस्ट
ज्वारी आणि नाचणीचे. अच्छा, तुपामध्ये. ओके.
ज्वारीचे लाडू.
हां, हे बघा, हे असं मस्तपैकी पॅकिंग पण केलेलं आहे आणि ह्या आपण घेतल्यावरती यांचा नंबर वगैरे पण आहे, म्हणजे जर कधी नंतर कोणाला लागलं तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकतील. Okay, thank you. बाजूला अकोला जिल्ह्यामधून आलेले आहेत आणि इथे सर्व आपल्याला फ्रेम वगैरे सर्व दिसत आहेत. अकोला, हा, तर हे सर्व हँडमेड आहे काय? अच्छा, आणि ह्याची प्राईस का साधारण?
याची सर्व सहाशे
सहाशे रुपयाला. ओके, सहाशे रुपये आहे, हँडमेड आहे.
ते तर पेंट करतायत अजून.
अच्छा, तुम्ही करतायत तिथे? अरे बापरे, मला वाटलं तुम्ही तिकडून करून आणलं की काय. ते आता कुठलं काम चालू आहे?
निसर्गाचं चालू आहे, कारण इथं सर्व निसर्गाचे पेंटिंग गेलेले आहेत माझ्या.
अच्छा अच्छा, मग लोकांची त्याला जास्त मागणी आहे.
हा, ज्याची मागणी आहे ती मागणी आता मी ती ऑर्डर घेतलेली आहे सर्वांच्या.
अच्छा, मस्त मस्त.
वारलीच्या पण आहेत, पण जेणेकरून त्यांचं प्राइस त्यांना कमी वाट- अजून कमी करायची आहे ना, मी करू शकत नाही, कारण माझी मेहनत खूप असल्यामुळे मी कमी दरात देऊ शकत नाही.
हा.
असं नाही मला विक्रीच करायची आहे, पण जेव्हा मी जे प्रयत्न करत आहे ना, मेहनत करत आहे, ते मला कमी दरात द्यायचे बी नाही कुणाला.
बरोबर आहे. मग आता हे
जर खरोखर ज्याला समोरच्याला आवड असेल, त्या पेंटिंगचं महत्व कळत असेल वारलीचं, तर ते व्यक्ती घेऊ शकते.
बरोबर आहे, एकदम बरोबर, एकदम बरोबर, मस्त बोललात तुम्ही. आता म्हणजे तुम्ही या ठिकाणी स्वतः पेंटिंग करतात आणि ते फ्रेममध्ये टाकून या ठिकाणी विकतायत.
तर अशा पद्धतीने माझे दोन्ही पण
मस्त तुमच्याकडे कला. तुम्ही अकोल्याचेच काय?
अकोला जिल्हा.
ओके, ठीक आहे, चालेल, चला, thank you.
Sir.
काय केवढं मोठं आहे, बाप रे.
खूप मोठं आहे, खूप मोठं आहे.
इथे नाशिकवरनं आलेले आहेत. ओम साईराम. हे बघा या ठिकाणी.
मी पुण्याची आहे, ते नाशिकची.
अच्छा, तुम्ही पुण्याचे नाशिकचे, म्हणजे पुणे नाशिक इथे मिक्स झालेलं आहे. ओके. हे काय सर्व पापड आहेत ना सगळे?
हो, सगळे.
कोणत्या कोणत्या प्रकारचे तुमच्याकडे?
आमच्याकडे पोहे पापड आहेत, मिरगुंडाचे नाचणी पापड आहे, पालक पापड आहे, ते आलूचे पापड आहे, तांदळाचे पापड आहे, ते गव्हाची कुरडई आहे, साबुदाणा चकली आहे, उडदाचे पापड आहे, नाचणी पापड पण.
हां, बाप रे सर, मला ॲक्च्युअली पापड खूप आवडतात. ह्याचा तरी पण रेट काय तरी पण?
आमच्या इथे सिक्स्टी रुपीज आहे.
साठ रुपये फक्त.
हा.
ओके, ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
हे बघ काय.
स्किन सॉफ्ट राहते त्याने.
गाईच्या शेणापासून बनवलेले धूप. वा, आजपर्यंत कुठल्या महोत्सवाला मी हा प्रोडक्ट बघितलाच नव्हता.
नाही.
हे धूप स्टिक आहेत.
मस्त.
अच्छा.
हां, गाई.
हे कितीला आहे?
चाळीसला.
चाळीस. चाळीस ला
हे बघा, फक्त चाळीस रुपये. आणि इथे याचे फायदे लिहिलेले आहेत की घरामध्ये वापरल्याने नकारात्मक शक्ती ही दूर होते.
साबण.
Goat
शेळीच्या दुधापासून बनवलेला साबण.
शेळीच्या दूध, Goat milk.
removal dead skin treatment acne. गोरा पण होतो का याच्यानी? अच्छा, मला गो हा हा कपड्यांकडे चल.
इथे चटण्या पण आहे.
हे बघा, आता आपण कपड्यांच्या दुकानाजवळ आलेलो आहे. दादा, त्या ड्रेसची अंदाजे प्राईस काय? ड्रेस पीसची ड्रेस पीसची प्राईस काय त्या?
Two thousand five hundred.
Two thousand five hundred. Okay, अडीच हजार रुपये.
कढीपत्ता शेंगदाणा चटणी.
कढीपत्ता शेंगदाणा चटणी बघ कशी आहे.
हा. शेंगदाणा.
नवीन नवीन काय काय इथे बघायला मिळते ना.
हा, हम्म, मस्त मस्त वाटली. कशी ही? पन्नासला आहे. पन्नास ला.
पन्नास रुपये. ओके, हे बघा या ठिकाणी इथे नवीन नवीन आपल्याला काय काय बघायला मिळते, पण त्या लोकांनी तिथे सर्व टेस्टसाठी पण ठेवलेलं आहे. हे बघा इथे.
अडीचशे. आणि हा काय
ओके, इथे लाकडापासून बनवलेल्या काही ना काही गोष्टी आहे. मग हां, हे मस्त वाटते.
ट्रे आहे.
तर याची काय प्राईस आहे?
आठशे रुपये.
आठशे रुपये. ओके, बघा आठशे रुपयाला सर्व यांच्याकडे लाकडाचं मिळते सर्व काही ना काय आहे बघा, मस्त. त्याच्या बाजूला इथे फर्निचरवाले आहेत आणि जे आसाममधून आलेले. ही चेअर मस्त आहे ना आरामासाठी.
हम्म.
वा, फोल्ड करून पण त्याने मस्त ठेवली रे. दिवा कंदील वगैरे काय काय या ठिकाणी दाखवलेलं आहे बघा. हो, यवतमाळच्या इकडे यांच्याकडे बघूया आपल्याला काय वेगळं बघायला मिळतं.
बाजरीची बाजरीची वडी.
काय बाजरीची वडी. आणि ते डबे वगैरे ठेवले ते कसले आहेत? तिळाचे लाडू. ओके, तुम्ही सर्व बनवले काय? अच्छा अच्छा, म्हणजे तुमचा बचत गटाचं आहे काय? आणि तिकडे तुम्ही बनवून इकडे आणलेलं आहे. ओके, मस्त. चला.
यवतमाळ.
हां, त्या आजीचे गोव्यावरनं आलेले आहेत, गोव्यावरनं. सर्व म्हणजे शिवणकाम किती आहे वस्तू आहेत ना.
हा, हे कसं?
साडेतीनशे रुपये. ओके बघा साडेतीनशे रुपये लहान मुलीचा ड्रेस आहे हा. आणि कशाला असतं ते तांब्या वगैरे ठेवायला पन्नास रुपयाला.
पन्नासला.
हे सगळं तुम्हीच केलं आहे काय? मस्त एकदम. सगळ्या प्रकारचे यांनी बघा शिवणकामचे केलेले सर्व टॉप वगैरे सगळं या ठिकाणी. हे बघा आता आपण इथे बघूया लातूरचे मसाले.
बघा मॅडम, शेंगदाणा चटणी आहे, जवस
हां, कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाले तुमच्याकडे? मसाले कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत?
एकाच प्रकारचे आहे, काळा मसाला पण सगळ्या भाजींना चालते सर.
ओके, म्हणजे हा मसाला सर्व भाजीला चालला. आणि त्याची प्राइस काय त्याची?
सगळ्या भाजींना चालते. याची तीनशे रुपयाला अर्धा किलो आहे आणि दीडशे रुपयाला पाव किलो आहे.
ओके
दोनशे ग्रामचे एकशे वीस रुपयाला आहे, सहाशे रुपये के जी.
ओके. हे बघा काळा मसाला, मिरची पावडर, हळदी पावडर.
आणि विशेष म्हणजे गावरान पद्धतीने बनवलेले, चुलीवरती भाजून उकळामध्ये वाटलेले.
अच्छा ओके. हे काय आहे? गवस चटणी.
शेंगदाणा चटणी आहे, जवस चटणी, ही जवस नाही, ही शेंगदाणा.
गवस चटणी म्हणजे
आलसी चटणी.
आळशीची. आता मी जरा हवा खातोय. महाराष्ट्र सरस exhibition आहे ना,
mahalaxmi saras.
सारखं माझ्या तोंडातून महाराष्ट्रच येते आहे. mahalaxmi saras हे खूप मोठं आहे, म्हणजे आजपर्यंत मी एवढा मोठा exhibition कधीच नाही बघितला. गरमी झाली आहे मला जाम आणि इथे समोर हा पंखा आहे ना, त्याच्यामुळे थोडं थांबलो. ओके, इथे सर्व डाळी आहेत. नागपूरवरून आले का तुम्ही? अच्छा, काय आहे
प्रॉपर कशी डाळ असते ती डायरेक्ट.
म्हणजे रॉवाली आहे काय?
हा,
म्हणजे काही त्याचं हे नाही आहे, म्हणजे असं हां काही विदाऊट प्रक्रिया.
प्रक्रिया बिक्रिया.
काय त्याची प्राईस काय?
अडीचशेला एक किलो.
अडीचशेला एक किलो. ओके, अडीचशे रुपये एक किलो या ठिकाणी डाळी आहेत सर्व. ठीक आहे, चला तर आपण पुढे जाऊया. इकडे साड्यांचं दुकान दिसतंय. इथे बघा हँडमेड उत्पादन आहेत आणि नावं पण अशी अशी आहेत ना जी मी आजपर्यंत कधी ऐकली पण नाहीत. हे बघा, हे बघा या ठिकाणी इथे सर्व प्रकारचे कानातले लावलेले आहेत.
Four fifty.
हे बघा साडेचारशे रुपये. ॲक्च्युअली त्यांनी प्रेझेंटेशन पण मस्त ठेवलं आहे ना. हे बघा इथे सर्व घोंगडीचे फायदे. घोंगडी म्हणजे ते काटेन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की.
सातशे रुपये, पंधराशे रुपये, तेराशे रुपये.
दोनशे रुपयापासून चालू, सातशे रुपयापासून चालू.
सातशे.
ओके, सातशे रुपयापासून चालू आहे. बघा इथे घोंगडी आणि तिकडे घोंगडीचे फायदे पण लिहिलेले आहेत की ते कशासाठी काय उपयोगाचं असतं ते. कापड एकदम जाड आहे ना, थंडी अजिबातच नाही लागणार.
हम्म
अठराशे रुपये मॅडम, अठराशे फायनल होईल.
मस्त.
तेला
हे काय दादा?
हे लोकरीपासून बनवलेलं जेल, नुसतं
जेल.
झोपण्यासाठी.
लोकरीपासून जाजम म्हणते त्याला, जाजम.
जेल म्हणजे त्याचा त्याच्यावर का झोपायचं, म्हणजे थंडी नाही वाजणार त्याच्यावरती असं?
हा झोपायला थंडी बी आणि ॲक्युपंक्चर होतं, म्हणजे थोडक्यात पाठीसाठी मणक्यासाठी एक नंबर असतं हे.
अच्छा, त्या आजारांवरती पण. आणि त्याची प्राईस काय त्याची?
आजारावरती पण. ह्याची सतराशे रुपये प्राईज आहे.
तुम्ही स्वतः बनवतात ते सर्व?
हा स्वतः बनवतो आम्ही.
तुम्ही पुण्याचे ना?
हा पुण्याचे आहेत.
ओके ठीक आहे.
जावळाची घोंगडी असते.
जावळाची सगळे नावं पहिल्यांदाच ऐकतोय मी.
हा नाही नाही, जावळाची म्हणजे हे कसं असतं माहिती आहे का?
<laughs>
लहान पिल्लू असतं ना, लहान पिल्लू म्हणजे पहिल्यांदा जन्मलेलं कोकर असतं का नाही, त्याची पहिल्यांदा एकदाच निघते जावळाची घोंगडी, म्हणजे जावळाची लोकर, तिच्यापासून धागा बनवलेला पहिल्यांदाच असतो, त्यामुळं त्याला जावळाची घोंगडी म्हणतात.
हां हां ओके. अच्छा
ते घोंगडे साडेतीन हजार रुपयाला.
अच्छा ठीक आहे. ओके ठीक आहे, चांगली माहिती दिलात, माहिती नव्हतं याबद्दल. चला thank you. आता या दुकानामध्ये चाललो ना, ते मला भारी दुकान वाटते, दगडी हस्तकला. सगळ्यात इम्प्रेशन म्हणजे हे बघा, तुळशीची वृंदावन आहे, चौदा हजार रुपयाचं आहे.
चौदा हजार.
पण काय वाटतंय यार, जबरदस्त आहे बघा. हे पंधरा हजार रुपये जातं. हां वजन आहे. ह्याला काय बोलतात ते?
ते कुटायचं खलबत्ता.
हां खलबत्ता साडेसहाशे रुपये, साडेपाचशे रुपये. इकडे मार्बलचे पण आहे साडेपाचशे. बघा इथे कोलीवट पण आहे साडेचारशे रुपये. आणि बघा इथे सॅम्पलसाठी ते लोकांनी तिकडे ठेवलं पण आहे कसं हँडल करायचं. तुम्ही कुठून आलेत? कुठून आले तुम्ही?
मुंबई.
खरेदी करण्यासाठी आलेत. कसं वाटलं ते?
खूपच छान, अतिशय छान.
ओके.
आम्ही दरवर्षी येतो.
अच्छा, महाराष्ट्र सरसला दरवर्षी येतात हे. हे चटईपासूनचे आहे काय?
बांबूच असणार.
हां तेच तेच चटईपासूनचे. किती
कुठलं तरी ग्रास से बनाया बोलले. खजूरच्या पानांपासून आणि त्या कुठलं तरी ग्रास बोलले ना त्याच्यापासून बनवलेलं.
सगळं?
हा छान आहे.
भारी भारी रे एकदम.
हे कसं?
काय काय कला असते ना लोकांकडे, भारी.
सहाशे रुपये पण आहे मस्त एकदम.
सहाशे रुपये,
हे छे सौ ना. हा
सहाशे रुपये. इथे खूप सारी वेगळ्या वेगळ्या प्रकारची दुकानं दिसत आहेत. ॲक्च्युली कसं आहे की एवढ्या व्हिडिओमध्ये एवढे सर्व दाखवणं अजिबात शक्य नाही आहे.
नमकीन, रोस्टेड नमकीन, रोस्ट केलेलं नमकीन,
म्हणजे अच्छा हां, सगळं रोस्ट केलेलं आहे.
बाजरी भाजलेली.
हां सगळ्यांकडे रोस्ट केलेलंच आहे.
रोज केलेलं सर,
शंभर रुपये पॅकेट फक्त.
हे हर्बल असणार सर. आपलं शेणखतापासून तयार केलेलं हे सीड असतं सर. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फर्टिलायझर किंवा पेस्टिसाइड यूज करत नाही आम्ही.
ओके.
नॅचरल आणि हर्बल शेती करतो आणि ते आम्ही बनवून मार्केटमध्ये आणतो सर. आम्ही आम्ही काही आमची काही कंपनी रजिस्टर नाही आहे, आम्ही घरी बनवतो आणि घरून होममेड आहे सर सगळे.
अच्छा ओके, तुम्ही नंदुरबारचे काय?
जी सर, नंदुरबारचे.
ओके ठीक आहे, thank you. तांब्याचे दिवे, अरे वा मस्त आहे ना काहीतरी नवीन. कसे ते प्राईस दिले ना?
हा कसं आहे?
अच्छा सत्तर रुपये, सत्तर रुपयापासून पाचशे रुपयापर्यंत. ओके, तांब्याचे दिवे आहेत. आणि बघा याच्यामध्ये वात लावायला पण वेगळी जागा आहे.
तांब्याचे दिवे.
काय म्हणता, घरी करता ते सगळं?
स्वतः बनवतो घरी तांब्याचे दिवे आम्ही.
अच्छा.
पुरणी करता, त्याला कढी करता आणि त्याला चान तांब्याचाच रिबट होते, त्याला पॅक करता. पॅक झाला का मग तेजाबमध्ये धुता.
ओके, अच्छा, भरपूर काय याच्यामध्ये प्रोसेस आहे ती.
खूप मेहनत आहे दादा.
हां, कारण की हे बघून कोण बोलणार नाही की हाताने बनवलंय म्हणून.
हाताने बनवला त्याला जाणूक आहे तोच म्हणणार.
हां, नाही मस्त केलं तुम्ही. चला, हे बघा कोल्हापुरी चप्पलचं खास स्टॉल आहे या ठिकाणी. सर्व प्रकारचे कोल्हापुरी चप्पल आपल्याला दिसणार.
बघा हे कसे
सिक्स फिफ्टी, साडेसहाशे रुपये.
सिक्स
मग लहान मुलांचे पण आहेत आणि लेडीजचे पण आहेत. मस्त. हे मला काहीतरी वेगळं वाटतंय. अरे ते हे आहे की काय ते?
पेपर क्विलिंगचं हे बघ, हे पण छान आहे.
हां, पेपर क्विलिंगची डिझाईन.
कसं आहे?
ते चारशे रुपये.
चारशे.
हे चारशे रुपये. आणि हे कसं?
हे दोन हजार, हे दीड हजार.
दोन हजार. अच्छा, पेपर क्विलिंग म्हणजे ना हा एक पेपर असतो, अशी पट्टी असते लांबडी, त्याच्यापासून ती गोल गोल करून हे डिझाईन करतात.
हे हे छान वाटतं.
हा, एकदम बारीक बारीक काम आहे. हे बघा डिझाईन बघा किती आणि ही पण मस्त वाटते. हे बघा, आता आपण आता पालघर जवळ आलेलो आहे आणि पालघरवाल्यांकडे सगळं कडधान्य मिळत आहेत. चवळी, मसूर, कोलम, लवंग, मूग, सगळे सगळ्या प्रकारचे तांदूळ वगैरे सर्व मिळत आहेत.
पालघरचं आहे.
आणि बघा किती प्रकारचे मसाले मिळत आहेत. बिर्याणी मसाला, मालवणी मसाला, तरी मसाला, मटन मसाला, कोल्हापुरी मसाला, सगळ्या प्रकारचे मसाले मिळत आहेत. आणि तरी अप्रॉक्स रेंज काय तरी प्राईस?
सर, हे जे मसाले आहेत त्यांचे तीनशे रुपये पावशेर प्राइस आहे.
ओके
आणि मिरची काश्मीरी बेडगी मिरची सर, ती ती चारशे रुपये पाव आहे.
ओके. आणि तुम्ही अहमदनगरवरनं आलेत.
हो
ओके, आणि सर्व हे होममेडच आहे. Okay, thank you.
thank you.
हे बघा सर्व प्रकारचे इथे मसाले आपल्याला बघायला मिळतात आणि ते होममेड आहेत.
राऊत खूप मोठं आहे ना.
हां
गेल्या वर्षी पण आपलं मिस झालेलं, तरी किती कमेंट आलेल्या, दाखवा दाखवा म्हणून, आणि ह्या वर्षी पण आल्या.
हां, ते कमेंट कमेंट का आल्या ना ते मला आत्ता समजलं.
खूप मोठं आणि सगळ्या प्रकारचं सगळं इथे मिळतं. एकदा भेट द्यायला नक्कीच हवी.
हां, नक्की आहे, नक्की आहे, एकदम नक्की आहे.
कसे दादा?
सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास
सोळाशे पन्नास.
हे योगा मॅट आहेत मॅडम, चारशे पन्नासचे आहेत.
गोधड्या.
योगा मॅट आहे. मी म्हटलं ते लहान मुलांच्या गोधड्या असतात ना,
हा, लहान मुलांच्या पण आहेत, पण त्या गोधड्या संपल्या आता.
हे बावलीचा काय प्रकार आहे हे?
ही आपली गावाकडली छकुली सर.
ओके.
ही आपली बार्बी, आता सध्या बार्बी बार्बी चालू आहे.
गावाकडची छकू.
तिच्यापेक्षा आता इथल्या मुलींना वाटावं की आपण पण मोठं ढाटं राहावं आणि हातानं पण सॉफ्ट आहे.
अच्छा, ते कॉट पण आहे
हां
तिची कॉट पण आहे.
खाट.
हां, म्हणजे झोपण्यासाठी वगैरे. वा, मस्त केलं आहे रे. काय एक एक कला असते ना एक एक
मग ह्या गो- गोधड्या
भारी.
हा,
हा गोधड्या ते लहान मुलांच्या पण शिवून मिळतात तुमच्याकडे.
अच्छा, गोधड्या.
आम्ही ऑर्डर पण घेतो.
ऑर्डर पण घेते.
हे बघा ओरिजिनल मध.
दादा कसं मग?
काय
सहाशे रुपये किलो पासून
सहाशे रुपये किलोपासून इथे मध हे पॅक केलेलं आहे.
ते बघ, ते सांगताय.
काय म्हणता?
नीम हनी आहे, जामून हनी आहे, तुलसी हनी आहे, अजवाईन हनी आहे, फॉरेस्ट हनी. म्हणजे जी ज्या एरियामध्ये फार्मिंग होते त्या एरियामध्ये आपण ते बी बॉक्स मायग्रेट करून त्याच फुलापासून कलेक्शन करतो त्यामध्ये.
Okay.
Natural process, natural flavour.
आणि तरी प्राइस काय?
Six hundred to nine hundred.
Okay. आणि हे ओरिजिनलवाला आहे काय?
हां, ओरिजिनल एकदम पोळा आहे ना डिस्प्लेसाठी.
अच्छा, हे बघा इथे मधाचा पोळा आपण बघू शकतो.
अर्धा किलो.
हम्म प्युअर
तुलसी कोणता पाहिजे?
तुलसी.
तुलसी हा. कडुलिंब जांभळाचा आहे, कडुलिंब जांभळाचा.
प्रत्येकाच्यातला डिफरन्स कळतोय.
तर हे बघा यांच्याकडे उत्कर्ष स्वयंसहाय्यता आहेत, म्हणजे तुम्ही लातूरचे ना, आणि तुमच्याकडे नॅचरल रॉ एकदम मध भेटते, सर्व प्रकारचे भेटतात.
हो, मध्ये चार प्रकार, हां, चार प्रकारचा मध.
ओके. आणि तुम्हाला जर ते घ्यायचं असेल तर हा बघा हा इथे नंबर आहे हनी बन्स म्हणून, परमेश्वर हुरदळे, आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हुरदळे. हो.
ठीक आहे, चालेल, चला thank you.
आणि आणखीन एक सर, हे आमचं ड्रायफ्रूट लाडूचं पण प्रोडक्ट आहे.
ओके.
हो, हे बचत गटाच्या माध्यमातून सगळं काम चालतं.
अच्छा, ओके,
अच्छा, आणि ओनर आहेत.
अच्छा, नमस्कार. ह्या सर्व करतात काय? अरे मस्त मस्त. अच्छा अच्छा, हे बघा लाडूची टेस्ट छान आहे, मस्त आहे.
हे गुळ घातलेलं आहे का सगळ्या?
हा, गुळ गुळ सेंद्रिय गुळ.
ओके ठीक आहे, चला भेटू. हे बघा छत्रपती संभाजीनगरच्या या ठिकाणी सर्व प्रकारच्या चिक्क्या वगैरे आहेत. म्हणजे बघा शेंगदाणा चिक्की, खोबरा चिक्की, तीळ चिक्की, राजगिरा चिक्की आणि खोबरा चिक्की. ते बाजूला राजस्थानवरनं आले आहेत आणि मातीवरती सर्व कोरीवकाम केलेलं आहे आणि ते सर्व या ठिकाणी वस्तू आहेत. इथे सोलापूरची बिस्किट आहेत, इथे नंदुरबारचे सर्व खाकरे वगैरे मिळत आहेत. खाकऱ्याची प्राईस काय तरी पण?
सत्तर रुपयाला आहे सर, दोनशे ग्रॅम.
सत्तर रुपये दोनशे ग्राम. आणि आतमध्ये किती पीस आहेत?
याच्यात बारा पीस आहे.
बारा पीस. वा मस्त. आणि बघा इथे टेस्टसाठी पण यांनी ठेवलेलं आहे खाकरे सर्व.
याच्यात आमचे तेरा प्रकारचे खाकरे आहे सर.
तेरा प्रकारचे, बापरे. बघ कशी आहे टेस्ट,
हा कुठला आहे?
हा मसाले खाकरा आहे.
है ना? आणि तुम्ही स्वतःच बनवतात काय सर्व?
आम्ही स्वतः बनवतो, दहा महिला मिळून आमच्या.
नंदुरबारचे ना? ओके ठीक आहे, चला thank you. Gadchiroli, गडचिरोलीचे डाळी, हळद, तीळ.
तूप घ्या ना सर,
हां, एका तूप आहेत ना?
घरगुती तूप आहे.
ओके, घरगुती तूप पण या ठिकाणी मिळते. तोरण, अरे हे भाताचं कणीस आहे ना, म्हणजे कणसाचं तोरण. अच्छा, नवीन काय काय इथे भेटते बघायला. इथे बॅगा वगैरे आहेत लेडीजच्या, पर्स बॅग. या ठिकाणी मसाले आहे. इथे सिंधुदुर्गचं आपलं कोकणी मेवाचे सर्व प्रोडक्ट आहेत. या ठिकाणी पुन्हा एकदा नंदुरबार आहे, इथे अहम अहमदनगर आहे, इथे आंध्र प्रदेश आहे, केरळ आहे. पूर्ण इंडियातून या म- महालक्ष्मी सरसमध्ये स्टॉल आलेले आहेत.
भिडाचा हे कसं? दोन हजार.
दोन हजार रुपये. काय आहे?
भिडाचा तवा.
अच्छा, तवा. आंध्र प्रदेशवरनं आले ते. हे बघा, आता आपण बाजूच्या हॉलमध्ये आलेलो आहे आणि ह्याच्या बाजूला अजून एक आहे. या ठिकाणी पण आपल्याला ॲक्च्युली इथे ना ऑलमोस्ट म्हणजे सेम प्रकारचे भरपूर सारे दुकानं दिसणार आहेत आणि खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. मध्य प्रदेश. वा, हे एक नंबर वाटतंय.
हे कासव पण छान आहे.
छोटा तीन सौ से स्टार्ट है, three hundred, four hundred, ये भी ग्रीन, five hundred, seven fifty का है,
हे कसं?
सिक्स हंड्रेड
बघा, सहाशे रुपये कासव आहे. कुठलं मटेरियल आहे? Marble, black marble.
हे पण छान आहे बघ.
ओके.
बॅग
आणि हे दिव्यांचं पण, म्हणजे दिव्यांचं कसं प्राईस कशी?
seven fifty.
Okay, बघा साडेसातशे रुपये. हे पण मस्त वाटते, हे पण मस्त वाटते. ॲक्च्युली डेकोरेशनच्या ह्याच्याने हे मस्त आहे. आणि या ठिकाणी बॅगा वगैरे मार्बलचं सर्व मिळते आहे आणि शंकराची पिंडी वगैरे सगळं या ठिकाणी. ही कशी पिंडी छोटी घेतली तर?
Two hundred.
दोनशे रुपये. ओके, बघा दोनशे रुपयाला आहे आणि मस्त आहे एकदम, शाईन बिन भारी वाटतं त्याची.
मेटल में.
अच्छा, इथे मेटलमध्ये. अरे असं मी पहिल्यांदा बघितलं रे, भारी आहे एकदम.
छान आहे. प्राइस क्या?
सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास रुपये मेटलचं आहे, मस्त वाटते.
हाँ.
आणि हे पण मेटलचंच आहे का सगळं?
हाँ, सब मेटल का है, उसके ऊपर चांदी का काम.
ओके, मस्त. आणि बघा पेटीमध्ये दागिने बिगिने ठेवाल ना जुन्या काळातले.
हाँ, Jewellery box.
हा, आणि बघा इथे लक्ष्मीच्या वगैरे, हे पितळेचे असतील ना?
ये वाला नहीं, एल्यूमिनियम कॉपर में.
हा, Okay, aluminium. आणि ते बघा तिकडे आपले छत्रपती शिवाजी महाराज वगैरे सर्वांचं आहे आणि मस्त वाटते. काय इथे उषा वगैरे आहेत.
महाराष्ट्राच्या
काय इथे मॅट दिसत आहेत.
मैडम दो हजार पाँच सौ का है,
दो हजार पाच.
हा आहे तो अडीच हजार रुपये, मला वाटतं एक सहा एक फुटाचा आहे.
हा छान आहे.
ये बारह हजार पाँच सौ का है।
वाव,
बारा हजार.
हाँ, ये इम्पोर्टेड टर्की का है,
कसला हा?
तर टर्की का इम्पोर्ट
ये इम्पोर्टेड टर्की का है सर, टर्की टर्की।
ओके.
टर्की.
हाँ, इसमें कलर डिजाइन आपको मिल जाएगा,
आणि बघा इथे प्रत्येक साईजमध्ये दिसत आहेत, मस्त आहे एकदम,
एक से एक कलर डिजाइन है मेरे पास। बड़े में चाहिए बड़े मिलेगा, आठ बाई ग्यारह हर साइज मिलेगा।
सगळ्या साईजमध्ये आहे.
ये आठ बाई ग्यारह है, छः बाई नौ है।
ओके, अकरा फुटापर्यंत वगैरे आहेत. आणि हे बघा छोट्या साईजमध्ये पण आहे. आणि आपण कलर आपल्याला सगळ्या म्हणजे पाहिजे त्या कलरमध्ये पाहिजे त्या शेडमध्ये इकडे मिळणार आहे. मस्त. आणि या बाजूला इथे मणिपूरचं स्टॉल आहे आणि त्यांच्याकडे बघा सगळं बांबूपासून सर्व बनवलेले म्हणजे पिशव्या म्हणा, पर्स म्हणा, सगळं इथे उपलब्ध आहे. बघा बास्केट वगैरे, ते बास्केट मस्त आहे इकडे नवीन नवीन डिझाईनचे. हे बघा फ्रेम लावली आहे मणिपूर.
मणिपूर.
अच्छा, हे पण मणिपूरचंच आहे. नवीन काय काय बघायला मिळते आपल्याला. अरे वा, लॅम्प भारी वाटतो हा, पंधराशे रुपये लॅम्प.
छान छान.
ओडिशाच्या शॉपवरती आलो आहे. तीनशे रुपये. कोणतं मटेरियल आहे ते?
ब्रास है.
ओके, ब्रासचं या ठिकाणी बघायला मिळते आहे.
इसका क्या
इथे
और ये गाड़ी में
केरळचं शॉप आहे आणि हत्तीवरती, भैया जी भैया जी ये हाथी के ऊपर लगाते हैं ना?
ये ये सेम उसका मॉडल है. हाथी के ऊपर का तो बहुत बड़ा होगा.
हाँ, लेकिन ऐसा ही होता है ना, पिक्चर में देखा है मैंने.
हाँ, त्रिशूर त्रिशूर पूरम.
हाँ, आप केरल से हो क्या?
मैं केरला से, गुरुवायूर है. गुरुवायूर बहुत, गुरुवायूर जो टेम्पल है, कृष्ण भगवान का कृष्ण भगवान का टेम्पल है.
अच्छा, हाँ,
वो टेम्पल में फोर्टी नाइन हाथी है, फोर्टी नाइन पालते हैं पालते हैं, हाथी को पालते हैं.
फोर्टी नाइन हाँ, हाँ,
इसका बाद बहुत अच्छा है. उधर जो विजिटर्स आते हैं, देखते हैं, बहुत बड़ा बड़ा हाथी, वो साथ में घूमते फिरते हैं ऐसी.
अच्छा हाँ, अच्छा अच्छा.
अच्छा है.
इसको क्या कहते हैं लेकिन?
क्या?
इसको क्या कहते हैं?
इसको नेट्टी पट्टम.
नेक्की पट्टम.
नेट्टी पट्टम.
ओके, ठीक है, नेक्की पट्टम.
मस्त वाटतं.
हां, मस्त वाटतं. हे बघा घरगुती वापराच्या वस्तू.
बागकाम करायला.
हा, माती माती काम झाडं बिडं लावायला
हे कसं?
शंभर रुपये फक्त.
केरला.
केरळावर नाही ते पण. हे बघा इथे शोपीसचं दुकान आहे, इथे साड्यांचं दुकान आहे, इथे पुन्हा शोपीसचं आहे, इथे लेडीजचं सर्व गळ्यातलं वगैरे आहे, इथे पुन्हा डेकोरेशनचे आयटम आहेत, बघू शकतो आपण. हे बघा, हे आपल्या स्टीलच्या बादल्या आहेत, पण त्याच्यावरती डिझाईन बघा एकदम कलरिंगची वगैरे मस्त केली. इथे चहाची किटली वगैरे आहे आणि इथे पोपट वगैरे सर्व डेकोरेशन्स आहे, पण डिझाईन केल्यामुळे ते बघा अजूनच अट्रॅक्शन वाटते. आणि हे बघा, हे शेवटचं स्टॉल आहे आणि त्या मी सर्व दाखवण्याचं कारण म्हणजे स्टॉलचा नंबर आहे C four twenty three. Total चारशे तेवीस या ठिकाणी स्टॉल्स आहेत आणि खूप मोठे. फायनली या mahalaxmi saras एक्झिबिशनमधून मी बाहेर आलेलो आहे. चारशे तेवीस दुकानं, अरे महोत्सवामध्ये एवढी दुकानं असतात का, पहिल्यांदा बघितलं. आणि म्हणजे भारतातून वेगळ्या वेगळ्या ठिकाणावरून, खेड्यापाड्यातून ही लोकं या ठिकाणी आली होती. खूप सारी कला घेऊन आली होती. मग त्याचे फूड असतील, वस्तू असतील, शोपीस असतील, कपडे असतील, सगळ्या उपयोगी वस्तू या ठिकाणी मिळाल्या. आणि असं नाही की महाग होतं, अगदी तीस चाळीस पन्नास रुपयापासून पण सुरुवात होती. खूप मोठं आहे, सात जानेवारीपर्यंत आहे. तुम्ही इथे नक्की भेट द्या. बी के सीच्या एम एम आर डी ग्राउंडवरती भरलेलं आहे. बांद्रा स्टेशनपासून हे दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही कुर्ला स्टेशनवरून पण या ठिकाणी येऊ शकतात. पहिल्यांदा मी महाराष्ट्र सरस हे exhibition कव्हर केलं. दोन वर्ष ॲक्च्युली मी ऐकलं होतं की म्हणजे कमेंटद्वारे की असं असं आहे, कवर करा वगैरे, पण हे खूप मोठं आहे. या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला नक्की हे आवडेल. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.